नमस्कार. चला पंचांग शिकूया आणि आपणही ज्योतिषी बनूया. या स्कीम अंतर्गत आपण आज चौथ्या भागात नक्षत्र योनी आणि त्यांचं महत्त्व किंवा त्यांचा त्यांची माहिती याचा अभ्यास करणार आहोत. याच्या पूर्वीच्या भागामध्ये आपण तीन नंबर तिसऱ्या भागामध्ये काय पाहिलं होतं? नक्षत्र योनी किती आहेत? एकूण नक्षत्र आहेत सत्तावीस. त्यातला एक नक्षत्र पूर्वाषाढा, उत्तराषाढा ह्या नक्षत्राची योनी आहे मुंगूस. एकच नक्षत्र आणि त्याला एक योनी आहे. म्हणजे आता सत्तावीसपैकी एक वजा झालं, सव्वीस नक्षत्र उरली आणि ह्या चौदापैकी एक योनी गेली म्हणजे आपल्या उरल्या तेरा योनी. तर मग ह्या तेरा योनी आणि सव्वीस नक्षत्र असं यांच्यात वाटप केलेलं आहे. म्हणजे एक नक्षत्र जे आहे त्याला एक योनी दिली तर परत तेरा राहतात, म्हणजे एक योनी दोन नक्षत्रांना अशी वाटलेली आहे. मग त्या अंतर्गत आपण यापूर्वी बघितलं अश्वयोनी म्हणजे काय, ती कुणाकुणाला वाटलेली आहे. दोन नंबरला गजयोनी म्हणजे काय, ती कुणाला वाटलेली आहे. आज आपण बघणार आहोत मेष योनी म्हणजे काय आणि ती कुणाला वाटलेली आहे. मेष म्हणजे मेंढा. आपण जर ह्या योनींचा अभ्यास केला तर लक्षात येईल व्यक्तिमत्वामध्ये त्यातले काही गुण उतरलेले असतात, म्हणून कदाचित याचा अभ्यास आपण करायला पाहिजे. मेष म्हणजे मेंढा. आपण व्यक्तीबद्दल बोलतो बघा, डोकं आहे, सगळं आहे, शिकलेलं आहे, पण अजिबात डोकं चालवत नाही, मठ्ठा आहे का? म्हणजे ह्याचं डोकं मेंढ्यासारखं आहे का? असू शकेल. बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की माझं डोकंच चालत नाही का, आता काय करू? तर मग हे मेष योनीमध्ये आला का? हो, असा असू शकेल. म्हणजे काही बाबतीत आपलं डोकंच चालत नाही असं जर असेल तर याचा अर्थ असा की आपण ते चालवत तर नाही किंवा ते आपल्याशी असहकार पुकारते असा पण असू शकतो. मग हे असं काय, म्हणजे हे सगळं जे चित्रण दिसतं हे मेष योनीमध्ये दिसतं. मग ही मेष योनी म्हणजे काय, मेंढ्या किंवा मेंढी. आता बघा, हे मेष योनी ही जी आहे ही दोन नक्षत्रांना वाटलेली आहे. त्यातलं पहिलं नक्षत्र आहे म्हणजे कृतिका. आता हे नक्षत्र योनीमध्ये आपण जर बघितलं तर अ व क ह डा नावाचं जे चार्ट आहे त्या चार्टमध्ये ही योनी दोन नक्षत्रांना वाटली. तर तीन नंबरचं नक्षत्र आहे कृतिका आणि आठ नंबरचं नक्षत्र आहे पुष्य. ह्या दोन नक्षत्रांना म्हणजे आपण जर ती बिल्डिंग बघितली तीन मजली तर एकदम वरच्या बिल्डिंगमध्ये हे सगळं दिसतं आपल्याला. त्यामध्ये कृतिका नक्षत्र जे आहे हे बऱ्याचशा खेड्यांमधून कातवाड या शब्दानं फेमस आहे. कातवाड. बऱ्याच दिवशी काय लोक असं म्हणतात त्या दिवशी काम करायचं नाही. आता ही श्रद्धा काय अंधश्रद्धा त्यांच्या अनुभवावर अवलंबून असेल, आपण त्या खोलात पडायचं नाही. पण बहुधा असे काही जुने जाणकार लोक म्हणतात की त्या नक्षत्रावर मी काम केलं तर मला यश मिळत नाही, असं हे यापूर्वीच्या लोकांचा अनुभव असेल म्हणून करत नसतील. म्हणजेच काय, काहीतरी कारण सांगून सुट्टी घ्यायची हा त्यातला हेतू असण्याची शक्यता आहे. आपण त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही, ओके म्हणायचं आणि पुढं जायचं. तर हे कृतिका नक्षत्र आणि पुष्य नक्षत्र जे आहे हे कर्क राशीमध्ये आलं. आणि कृतिका नक्षत्राचे मात्र वैशिष्ट्य आहे, हे नक्षत्र त्रिपाद आहे. आपण काल बघ परवा बघितलं की हे नक्षत्राचं काय, म्हणजे चार ह्याचे पाय आहेत, म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा चरण आहे. त्यामध्ये पहिला चरण हा हा मेष राशीला जोडला आहे आणि दुसरा, तिसरा आणि चौथा हे तीन चरण वृषभ राशीत जोडले. त्यामुळे हे नक्षत्र पंचवीस टक्के मेष राशीमध्ये आहे आणि पंच्याहत्तर टक्के वृषभ राशीमध्ये आहे. त्यामुळे आपल्याला दोन्हीचाही अभ्यास करावा लागेल की ते नक्षत्र कोणत्या राशीशी जोडलंय, त्यानुसार ह्या नक्षत्राचे गुण तिथं लागू होतात. त्यामुळं आपल्याला दोन्हीचा अभ्यास करावा लागतो. काही गोष्टी ह्या कॉमन आहेत, काही गोष्टी ह्या नक्षत्रावाईज राशीवाईज आपण वाटत असतो. आपण बघूया पहिल्यांदा ही कृतिका नक्षत्र जे आहे, ह्या कृतिका नक्षत्राची नाडी ही अंत्यनाडी आहे. अंत्य, मध्य, अंत्य, मध्य आणि <clears throat> आपण विचार जर केला तिन्ही नाड्यांचा तर ही अंत्यनाडी म्हणजे आपण जर व्यक्तीच्या आरोग्याचा विचार करत राहिलो तर हे कुठल्या प्रकारचं आरोग्य असावं असा विचार डॉक्टर करतात. त्यामुळे ते अजूनही मोजतात आद्य, मध्य, अंत्य, मग कफ, वात, पित्त. हे पित्त प्रकृतीचे असेल काय? होय, हे लोक पित्त प्रकृतीचे असतात. मग आता ह्या पित्त प्रकृतीच्या लोकांचे प्रश्न काय तयार होतात, त्याच्यावरून त्या लोकांना ते औषध देतात. म्हणजे हे नाडीचं आणि आपल्या शरीराचं फार मोठं जवळचं समीकरण आहे. त्यामुळं ही अंत्यनाडी आहे. बऱ्याच वेळा अंत्यनाडीचे लोक आहेत ते टोकाची भूमिका घेताना पण दिसतात. असा पण एक चित्र म्हणजे काही पुस्तकांमधून आपल्याला वाचायला मिळतं. ही आहे ती राक्षसगणाची. म्हणजे काय, ही नाडी आहे, हे कृतिका नक्षत्र हे राक्षसगणाचं आहे. राक्षसगणाचं म्हणजे काय, तर आपण प्रामाणिकपणे काम करतो, पण आपण करत असलेल्या कामामध्ये जर आपल्याला कोणी ढवळलं, त्रास दिला, आपल्या कामामध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न केला किंवा आपल्यालाच अडवण्यासाठी प्रयत्न केले तर हे लोक तुटून पडतात. राक्षसांची तीच प्रवृत्ती होती. त्यांच्या विरोधात कोणी गेलं की ते तुटून पडायचे आणि युद्ध करायचे. आज सगळा इतिहास देवांच्या बरोबर सुद्धा त्यांनी युद्ध करून त्यांना पळवून लावलेला आहे आणि अत्यंत चांगल्या प्रकारे उपासना करून त्यांनी देवांना प्राप्त पण करून घेतलेलं आहे. म्हणजे दोन्ही गोष्टी त्या चांगल्या प्रकारे करत असतात. त्यामुळे ही राक्षसगणाची योनी आहे. राक्षसगणाची कृतिका नक्षत्र राक्षसगणी आहे. ती मात्र हे कसं आहे, याचं मुख कसं आहे, अधोमुखी आहे. अधोमुखी म्हणजे आपण तीन मुख बघतोय नेहमी, तिर्यंक समोर बघून चालणार, अधोमुख खाली बघणार आणि ऊर्ध्वमुख वर बघणार. म्हणजे ह्या तिन्ही प्रकारामध्ये व्यक्तीचं व्यक्तिमत्व लक्षात येतं आपल्याला. म्हणजे काय, अधोमुखी असणारे लोक खाली बघतील. खाली बघतील म्हणजे खाली नव्हे, ते आपल्याला जमिनीवर चालत असतील पण फार पुढचा विचार करणार नाहीत. वर्तमानात जगणारे लोक, काय चाललंय माझं आज असं.
तिर्यंक हा समोर पाहतो, परंतु थोडं पुढं पाहेल आणि त्याच्या पुढचा आहे तो त्याच्या पुढं पाहिल, आपल्याला तो विचारात जायचा नाही. हा अधोमुखी आहे म्हणजे काय, हा खाली पाहतो, जमिनीवर पाहतो, आपल्या पायाकडे पाहतो. याचा अर्थ असा हा वर्तमानात चाललाय, मी आज कुठं आहे हे महत्त्वाचं. एक लॉटरी तिकीट काढले ते दहा लाखाचा लागेल मग बंगला नाही, आता तिकीट काढल्यानं खिशात ठेव आणि तुझं काम कर. त्याला म्हणतो आपण काय माहिती का, हे अधोमुखी लोक, वर्तमानात जगणारे. आणि सुलोचन दृष्टी यांची, सुलोचन याचा अर्थ असा प्रत्येक गोष्टीकडं आपण पाहताना निकोप चांगल्या दृष्टीनं पाहिलं जातं. चांगल्या दृष्टीनं समोरच्या व्यक्तीचं चांगलं झालं तरी आपण त्याला छानपैकी आनंदानं शाबासकी देतो, आपल्या मनात तिरीक असत नाही, हे चांगलं उगं झालं व्हायला नको पाहिजे होतं असा विचार करणार नाही. तर हे सुलोचनी म्हणजे नेहमी चांगलं चिंतणारे, लोकांचं चांगलं व्हावं, लोकांची उन्नती व्हावी, लोकांचा विकास व्हावा या स्वरूपाची विचारसरणी बाळगून असणारे लोक असतात. त्यामुळं कृतिका नक्षत्रामध्ये सुलोचनी दृष्टी असलेली फार लोक आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला मदत करताना दिसतात. त्यानंतर आता आपण बघितलं की ही कृतिका नक्षत्र जे आहे ते दोन राशीमध्ये वाटलेलं आहे. एक म्हणजे काय, मेष राशीत पंचवीस टक्के आहे आणि पंच्याहत्तर टक्के वृषभ राशीमध्ये आहे. मग मेष राशीत पंच्याहत्तर टक्के असताना ते काय असतं, क्षत्रिय वर्ण आणि अग्नितत्वाचं असतं. म्हणजे आपण बघितलं क्षत्रिय वर्ण हा आपल्यावर नव्हे, आपल्या आपण ज्यांचं संरक्षण करतोय, मग ते घर असेल, शेजार असेल, नोकरी करत असेल, आपली गल्ली असेल, आपली व्यक्ती असेल, आपले देश असेल, यांचं संरक्षणाची सगळी जबाबदारी या लोकांच्या ताब्यात आहे आणि हे लोक जीव तोडून ती पार करतात. म्हणून क्षत्रिय वर्ण आणि अग्नितत्वाची रास आहे, पण ह्यांचा तापण्याचं प्रमाण वाढतं. त्यामुळं बऱ्याच वेळेला कृतिका नक्षत्रामध्ये हे प्रमाण जास्त का दिसतं, तर मुळात कृतिका नक्षत्राची देवताच अग्नी आहे, त्यामुळं ह्यांचं तापण्याचं प्रमाण जरा जास्त आहे. मग तापतात जरी असले तरी सुद्धा काय वेळेला चांगल्यासाठी तापलं जातं, काय वेळेला चुकीचं तापलं जातं. मग चांगल्यासाठी असेल त्याची फळं उत्तम मिळतील, चुकीच्या जागी चुकीच्या गोष्टीसाठी तापला असाल तर त्याची वाईट ते पण फळं मिळतील. मग का अशी मिळाली याचा विचार ते करत नाहीत, कारण त्यांना माहिती नाही आपल्या नक्षत्राची देवता कुठे. त्यामुळं क्षत्रिय वर्ण आणि अग्नितत्वामध्ये कृतिका नक्षत्र वेगळं दिसतं आपल्याला. आणि तेच आपण बघितलं तर वृषभ राशीत असेल तर पंच्याहत्तर टक्के वृषभ राशीत आहे, कारण दुसरा, तिसरा आणि चौथा चरण हा वृषभ राशीत असल्यामुळे आपल्याला हे वैश्यवर्ण आणि पृथ्वी तत्वाचा वैश्यवर्ण म्हणजे काय, क्षत्रिय वर्ण जसा आहे तसा वैश्यवर्ण आहे, हा व्यापारी वर्ण आहे. व्यापार म्हणजे काय, आपल्याकडे येणारा जो वर्ग आहे, मग तो मैत्रीसाठी असेल, नोकरीसाठी असेल, कामासाठी असेल, पै पाहुण्यांच्यापैकी असेल कोण, तर वैश्यवर्ण हा त्यांच्याशी व्यवहार करताना, संबंध ठेवताना माझा फायदा आहे का याचा विचार करतो. नसेल तर त्याला किंमतच देणार.
फायदा असेल तर या, बसा, पाणी प्या, चहा प्या. फायदा नसेल तर बसा तुम्ही, काय तर बघतात, मी जातो, काम आहे माझं. म्हणून तो वैश्यवर्ण पूर्ण डोक्यामध्ये व्यापारी वृत्ती असते. असं जर असेल तर हा वैश्यवर्ण कृतिका नक्षत्रात जर असेल आणि तो माणूस वैश्यवर्णाचा तर आपल्याला लगेच लक्षात येतो. आणि पृथ्वी तत्व आहे मात्र याच्यामध्ये सहनशीलता प्रचंड मोठ्या प्रमाणात असते. त्याला कोणी काही म्हणलं, कोणी काही बोललं, कोणी त्याच्या व्यवसायाबद्दल, नोकरीबद्दल, त्याच्या कर्माबद्दल काय बोललं तर तो नुसता हसेल मिश्किलपणे आणि सोडून देईल. तुम्हाला प्रत्युत्तर करणार नाही, भांडणार नाही, तुमच्याबद्दल तुम्ही असं का म्हणला त्याचं उत्तर विचारणार नाही. ही माणसं तेवढीच सहनशील आहे. असू द्या म्हणतो, तो काय म्हणतो ते म्हणतो, आपण आपलं काम करत राहूया. यामुळं वैश्यवर्ण हा व्यावहारिक असला तरी सुद्धा पृथ्वी तत्वाचा आहे. त्यामुळं ह्या वृषभ राशीमध्ये कृतिका नक्षत्राचा माणूस जास्त सुखी असतो. पण तो क्षत्रिय वर्णाने अग्नितत्वामध्ये आपल्या स्वतःला त्रास करून घेतो, शत्रू निर्माण करतो. त्यामुळे हे नक्षत्र हे कोणत्या राशीमध्ये आहे याच्यावरती त्या राशीचं फलित अवलंबून असतं. त्यामुळे तो माणूस कृतिका नक्षत्राचा असेल तर तो कोणत्या राशीमध्ये आहे आणि त्याचं तत्व कुठलं आहे याचा एकदा आपण अभ्यास केला की मग आपल्या लक्षात येतं की ह्या माणसाचं हे व्यक्तिमत्व असं कसं घडत गेलं. आता हे आपण ह्याच्यामध्ये बघत आहोत. मेष योनीमधलं दुसरं नक्षत्र आहे आठ नंबरचं पुष्य. हे पण छान, अतिशय चांगलं नक्षत्र. मग आता हे पुष्य नक्षत्राची काही वैशिष्ट्ये आहेत आपल्याला माहीत नसतील, आपण ते बघत नाही. पुष्य नक्षत्र जे आहे त्याच्यावर लग्न होत नाहीत कधी. असं म्हणतात की रामाचा विवाह झाला आणि नंतर रामाला वनवासात जावं लागलं. आता ती कथा इतकी जुनी आहे, ह्या गोष्टीला हजारो वर्ष लोटली, पण अजून ती सगळीच्या सगळी भूतं आपल्या मानेवर आहेत. खरी का खोटी माहीत नाही, आपण तपासात बसायचं नाही. पण रामाच्या गुरूंनी सांगितलं त्याच्या आईला की जे लग्न झालेलं आहे त्याचं ते पुष्य नक्षत्रावर झालं आणि त्यामुळं त्याला ही जी सगळी नंतर लग्नानंतर चौदा वर्षे वनवासाची भोगावी लागली, त्याला कारण पुष्य नक्षत्र आहे. आणि हे ऐकल्यानंतर पुढे ज्योतिषांनी पुष्य नक्षत्रावर विवाह हा योग देणंच बंद केलं. माझ्या माहितीप्रमाणे कोणत्याही पंचांगामध्ये पुष्य नक्षत्रावर विवाहाचा योग नाही. लोक लग्न करत नाहीत. लोक म्हणतात कशाला बघायचं आहे, काय करायचं आहे. आपण अशा माणसानं जर चुकून पुष्य नक्षत्रावर लग्न केलं आणि जर त्याला हे भोगा बघावे लागले तर तो मोप राम आहे, खरं वनवास बघतोय. अशा आपल्याला कित्येक तरी राम घरात बसून वनवास बघताना दिसतात. याची कारणं ती असतील, कदाचित हे खरंही असेल. पण आपण मी काय म्हणतो, कशाला चुकून नको नाही ना, त्या गोष्टीचा आपण फारसा विचार करायचा नाही. पण पुष्य नक्षत्र हे उत्तम, हे नक्षत्र आहे कर्क राशीमध्ये. गुरुवारी आलं की आपण गुरुपुष्यामृत योग होतो म्हणतो, म्हणून ह्या नक्षत्राला खास काय आहे आपल्यामध्ये महत्त्व आहे. आपण हे नक्षत्र जे आहे ह्याच्यामध्ये बघतो, हे मध्यनाडीचं नक्षत्र आहे.
आद्य, मध्य आणि अंत. आपण ह्या नाडींचा नक्षत्राचा विचार करत असताना आपण आद्य, मध्य आणि अंत्य हे मध्य नाडीचं नक्षत्र आहे. मग ह्या व्यक्तीची प्रकृती कशी असेल बघा, सांगा. ह्या व्यक्तीची प्रकृती जर आपण डॉक्टरांना विचारलं तर डॉक्टर मागा नाडी परीक्षा करत असत. त्यामध्ये हे जर नक्षत्र मध्य नाडीचं असेल, या नक्षत्रावर जो जन्मलेला आहे त्याची रास कर्क आलेली आहे आणि त्यांनी जर नाडी परीक्षा केली तर ते म्हणणार अरे कफ वात पित्त हा वात प्रकृतीचा आहे. मग वात प्रकृतीचा असेल तर त्याप्रमाणे त्याला हे करतील. म्हणून साधारणपणे हे लोक वात प्रकृतीचे असतात. वात प्रकृतीमध्ये अनेक प्रकार आहेत, परंतु आपण अभ्यास केला तर लक्षात की वात प्रकृती म्हणजे काय, तूळ प्रकृती. <clears throat> कमी खातो पण जाडी बेडी जास्त असते आणि कारण नसताना ते सुटते. उंची नसेल तर मग ती फारच अडचणीची ठरते. अशा प्रकार म्हणजे पुष्य नक्षत्राचा होतो. हे देवगणाचं नक्षत्र आहे. देवगणाचं नक्षत्र अतिशय चांगलं जगणं, पण थोडंसं त्याच्यामध्ये लबाडी जास्त असणं. म्हणजे काय, दाखवणं जे आहे <clears throat> त्याप्रमाणे जगत नाही, तर जगण्याची प्रक्रिया वेगळी असते, दाखवण्याची प्रक्रिया वेगळी असते. त्यामुळे हे देवगणाचं नक्षत्र. आता हे लोक कसे आहेत, त्यांचं मुख हे ऊर्ध्व आहे. ऊर्ध्व म्हणजे वर पाहून, म्हणजे काय, फार भविष्याचा विचार करणार. साधं कापड घ्यायचं आहे, किती महिने टिकेल शर्ट आपल्याला असा, सहा महिने, फार तर वर्ष, फार तर अगदी टिकवूनच्या वापराचा दोन वर्ष, तर ते दहा वर्षाचा विचार करतील. एकदम चांगलं छान, अजिबात काय होणार नाही ना, अमकं तमकं, इतकं चिकित्सा करून जर का असेल तर ऊर्ध्व मुखी लोक असतील ते फार पुढचा विचार करतील, फार पुढचा. मग त्यामुळं होतं कसं, आपण फार पुढचं चिंतन करत राहिलो की वर्तमान गमावून बसतो आपण. त्यामुळे ह्या लोकांच्या वर्तमानामध्ये मिळणारी फळं यांना मिळत नाहीत. त्यानंतर ह्यांची दृष्टी आहे ती म्हणजे अंध आहे. आत्ताच तुम्हाला म्हणलं की सुलोचन दृष्टी असणं आणि अंधदृष्टी असणं म्हणजे काय, बऱ्याच वेळेला <clears throat> आपल्याला अंधदृष्टी म्हणजे काय, तर आपण सगळं समजतंय पण काही गोष्टीकडे लक्ष देत नाही. कित्येक घरामध्ये अंधदृष्टी म्हणजे काय, तुमचा अनुभव आला येते का बघा. सासू आणि सून यांच्यामध्ये शीतयुद्ध चालू असतं. शीतयुद्ध, सासू टोचून बोलते, सून त्याच्यावर काहीतरी प्रतिक्रिया करते, वाद होतो. समोर तो त्या सुनेचा नवरा म्हणजे ह्यांचा मुलगाही असतो आणि हा सासराही असतो घरामध्ये. हा आपला कुठलं तरी एखादं पुस्तक घेऊन किंवा पेपर घेऊन वाचत लक्ष देत नाही अजिबात. कारण काय, तर तो अंधदृष्टी स्वीकारलेली असते. हिच्या बाजूनं बोलावं तर ती शिव्या देते, तिच्या बाजूनं बोलावं तर ही शिव्या देते. त्यापेक्षा शांत राहूया. ही अंधदृष्टी दोघीच असल्याच आहेत. आपल्याला काय काय आपण वाद करायचा नाही, त्रास नको आपला. असं जर असेल तर आपण हे अंधपण स्वीकारलेली खूप समाजामध्ये माणसं दिसतील. खूप अंधपण स्वीकारायचं, डोक्याला ताप करायचा नाही. शेजारी काय चाललंय, आपल्या घरात काय चाललंय, मी आणि माझं व्यक्तिमत्व ह्याच्याशी विचार करणं, अशी हजारो लोक आपल्याला घरात. मी रोज एक घर बघतो, त्यामुळे आपल्याला रोज एका घरात माणसं असा का, तर असलंच आहे ते.
हा अंध. ही आता रास आहे कर्क. आता ह्या कर्क राशीचं वैशिष्ट्य की ह्या तीन मजली बिल्डिंगमध्ये सर्वात शेवटी आपल्याला कर्क रास दिसते. पहिली मेष, दुसरी वृषभ, तिसरी मिथुन आणि चौथी कर्क रास. आता ही जी कर्क रास आहे त्या कर्क राशीचं वैशिष्ट्य आहे. कर्क राशीमध्ये सव्वा दोन नक्षत्र आहेत. पहिलं पुनर्वसू, दुसरं पुष्य आणि तिसरं अश्लेषा. आता ह्या तीन नक्षत्रामध्ये हे नक्षत्र पुष्य म्हणजे काय? विप्रवर्णी आणि जलतत्व. विप्रवर्ण म्हणजे काय? तर विप्रवर्ण म्हणजे विचार करताना प्रथम चांगला सकस विचार करायचा. हॉटेलमध्ये गेलो तर पहिल्यांदा गरम काय आहे आणि छान काय आहे असा विचारणारा माणूस विप्रवर्णाचा. छान काय आहे, कपडे दुकानात घेऊन गेला, चांगल्यात चांगलं वस्तू अगोदर दाखवा मला, छान कुठली आहे, किती गेले किमतीचं टॅग बघत नाही, चांगलं असेल काय असेल ते मला. हा विप्रवर्णी माणूस आयुष्यात जगताना फक्त चांगलं काय आहे याचा विचार करत बसतो, तर तो विप्रवर्णी. आणि जलतत्वाचा म्हणजे काय, तर हा माणूस मी किंवा माझं तत्व असं कुठंही हुकमून नाही, मला चालत नाही, मला हे अमकं नाही, मला नाही, असं नाही आहे. ही माणसं आपल्याला स्वतःला त्या आहे तशी बदलून घेऊ शकतात. कुठेही गेला आणि कोणाकडे काय जेवण आहे आज, वा छान वांग्याची भाजी केली चालेल, मग ते नाही ते केली पण ते फक्त सासऱ्यांसाठी, तुम्हाला कारलं केलं, हो चालेल ते पण खातो मी छान, असा विचार करणार. हे नको ते नको नाकं मोडणार नाही. जलतत्वाची माणसं स्वतःला हवं तसं बदलून घेतात आणि त्या आपल्याला बदलल्यानंतर आपण त्याप्रमाणे करून जगतात, आपल्याला अजिबात त्रास होत नाही. त्यामुळे जलतत्वाची माणसं जगात कुठेही टाका, या लोकांना जगणं अतिशय सोपं असतं, कधी तक्रार नसते, काही त्रास नाही आणि इतर कोणाला आपल्यामुळं त्रास होतोय अशी पण भावना याच्यामध्ये असत नाही. त्यामुळे ही दोन नक्षत्र आपण बघितली, एक म्हणजे कृतिका आणि दोन म्हणजे पुष्य. ही आहेत मेष योनीची तीन नंबरची मेष योनी. आपण ह्या तीन नंबरच्या मेष योनीला आपण इथं थांबतोय आणि यानंतरच्या पुढच्या भागामध्ये आपण बघणार आहोत चार नंबरची सर्पयोनी. हा चार चार वेळा विचार करा, वाचा, अभ्यास करा आणि पुन्हा पुन्हा बघा. ज्योतिषी व्हायचं आहे ना, त्यामुळे छानपैकी याचा विचार करा, अभ्यास करा आणि डोक्यात ह्या गोष्टी बसतात का बघा, समजून घ्या. नाही कळल्या तर खाली माझा नंबर दिलेला आहे, इथं पण वरती आहे, कमेंटमध्ये मला सांगा की आम्हाला असं पाहिजे होतं, मला हे कळलं नाही, मला ते कळलं नाही, मला त्याचं विश्लेषण द्या आणि आपण छानपैकी ज्योतिषी बनून आपल्याला आनंद घेऊ शकता. आपण <clears throat> ह्या गोष्टी घ्याल आणि कराल आणि चांगले ज्योतिषी व्हाल याच्यावर माझा विश्वास आहे. आपण एवढ्याच या भागात आज इथं थांबूया आणि पुढच्या भागासाठी पुन्हा तयार राहूया. पुढच्या भागात पुन्हा आपण यानंतरचा सर्प या विषयावर आपण एक भाग तयार करून देणार आहोत.